नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top Ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील आठ पवित्र अष्टविनायक गणपती मंदिरांची माहिती. ही यात्रा प्रत्येक गणेश भक्तांसाठी खास असते. अष्टविनायक म्हणजे गणपती बाप्पाचे आठ पवित्र आणि जागृत मंदिरं, जी महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये विखुरलेली आहेत. प्रत्येक मंदिराचं महत्त्व, त्यामागची आख्यायिका आणि त्याचे धार्मिक महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत. ही यात्रा पुणे जिल्ह्याच्या आसपास सुरू होते आणि पुन्हा तेथेच संपते. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, मोरगाव. अष्टविनायक यात्रेची सुरुवात होते मोरगावपासून, जे पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात आहे. हे गणपती मोरावर आरूढ असल्यामुळे त्यांना मयुरेश्वर असे म्हणतात. असं म्हणतात की इथे गणपतीने सिंदुरासूर राक्षसाचा पराभव केला. मंदिरात प्रवेश करताच भव्य दीपमाल आणि कमानी तुमचं स्वागत करतात. नंबर दोन, सिद्धटेक. पुणे जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील सिद्धटेक हे ठिकाण भीमा नदीच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. इथे ब्रह्मदेवाने गणपतीची तपश्चर्या करून त्यांचं प्रथम पूजन केलं आणि त्यामुळे त्यांना सिद्धिविनायक ही उपाधी मिळाली. इथे गणपतीने असुराला ठार केलं अशी आख्यायिका आहे. नंबर तीन, पाली. या गणपतीची कथा थोडी वेगळी आहे. इथे एक भक्त होता बल्लाळ नावाचा. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणपतीने त्याला दर्शन दिलं आणि इथे स्वतः वास्तव केलं, म्हणून त्यांना बल्लाळेश्वर म्हणतात. हे मंदिर रायगड जिल्ह्यातील पाली गावात आहे. नंबर चार, महड. हे मंदिर रायगड जिल्ह्यातील महड गावात आहे. येथे गणपतीने आपल्या भक्ताला वरदान दिले होते आणि त्यामुळे त्यांना वरद विनायक म्हणतात. हे एकमेव अष्टविनायक मंदिर आहे जिथे भक्तांना गर्भगृहात जाऊन मूर्तीला स्पर्श करता येतं. नंबर पाच, थेऊर. थेऊर हे पुण्याच्या अगदी जवळचं ठिकाण आहे. चिंतामणी हे नाव यासाठी पडलं कारण इथे गणपतीने भक्तांच्या चिंतेचा नाश केला. असं म्हणतात की इथे कपिल ऋषींच्या तपोभूमीत गणपतीने चिंतामणी रत्न परत मिळवून दिलं. इथलं मंदिर शांत आणि रमणीय आहे. नंबर सहा, लेण्याद्री. हे मंदिर लेण्यात कोरलेलं असून ते जुन्नर तालुक्यातील लेण्याद्रीमध्ये आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे एकमेव अष्टविनायक मंदिर आहे जे डोंगरात कोरलेल्या लेण्यात आहे. इथे पार्वतीने तप करून गणपतीला प्राप्त केलं, म्हणून याला गिरिजात्मज म्हणतात, म्हणजेच गिरिजेचा आत्मा. नंबर सात, ओझर. हे मंदिर विघ्नेश्वर किंवा विघ्नहर्ता म्हणून ओळखलं जातं. असं म्हणतात की इथे गणपतीने विघ्नासूर नावाच्या राक्षसाचा नाश केला आणि भक्तांच्या अडथळ्यांचा नाश केला, त्यामुळे इथे बाप्पाला विघ्नहर्ता म्हणतात.
नंबर आठ, रांजणगाव. अष्टविनायक यात्रेची शेवटची पायरी म्हणजे रांजणगावचा महागणपती. इथे गणपतीने सिंधू नावाच्या राक्षसाचा संहार केला. मंदिरात गणपतीची मूर्ती अतिशय भव्य असून असं म्हणतात की गर्भगृहामध्ये अजून मोठी मूर्ती आहे, जी विशेष प्रसंगी दर्शनाला ठेवली जाते. अशा या अष्टविनायक यात्रेने महाराष्ट्राच्या भक्ती परंपरेचा एक सुंदर आरसा आपल्यासमोर उभा राहतो. प्रत्येक मंदिराची वेगळी आख्यायिका, वेगळी भावना आणि वेगळी ऊर्जा आहे. या यात्रेला धार्मिक महत्त्व तर आहेच, पण ती आपल्या संस्कृतीची आणि एकतेचीही ओळख आहे. तर मित्रांनो, तुम्ही अष्टविनायक यात्रा केली आहे का? कोणतं मंदिर तुम्हाला सर्वात जास्त भावतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि मराठी टॉप टेनला सबस्क्राईब करायला विसरू नका.